स्वस्त धान्य वितरण प्रणाली पारदर्शक व्हावी यासाठी शासनाने सुरू केलेल्या ई-केवायसी बाबत काही शिधापत्रिकाधारक उदासीन दिसत आहेत. 6,30,506 लाभार्थ्यांनी अद्याप ई-केवायसी केली नसल्याचे समोर आले आहे. 28 फेब्रुवारी 2025च्या आत ई-केवायसी न केल्यास या लाभार्थ्यांना स्वस्त धान्यापासून कायमचे वंचित राहण्याची वेळ येऊ शकते. लाभाला न मुकण्यासाठी अंत्योदय आणि प्राधान्य गटातील शिधापत्रिकाधारकांच्या हाती आणखी 16 दिवसांचा अवधी आहे. दरम्यान, जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी 13ही तहसीलदारांना लाभार्थ्यांचे ई-केवायसी सीडिंग करवून घेण्याकरता मोठ्या गावामध्ये शिबिरे घेण्याचे सांगितले आहे. कार्डधारक व कुटुंबातील सदस्य स्वस्त धान्यापासून वंचित राहू नये, त्यामुळे पूर्वी 31 डिसेंबर 2024 ही अंतिम मुदत होती. आता 28 फेब्रुवारी 2025 पर्यंत मुदतवाढ मिळाल्याने ई-केवायसी न केलेल्यांना एक नवी संधी मिळाली आहे. लाभार्थ्यांनी आपल्याला मिळणारा स्वस्त धान्याचा लाभ कायम राहावा यासाठी ई-केवायसी आणि मोबाईल सीडिंग करवून घेणे गरजेचे आहे. प्रत्येक तालुक्यातील मोठ्या गावांमध्ये तहसीलदारांना शिबिरे घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. लाभार्थ्यांनी त्या ठिकाणी जाऊन ई-केवायसी करून घ्यावे असे आवाहन जिल्हा पुरवठा अधिकारी गजानन टेकाळे यांनी केले आहे.
बुलढाणा जिल्ह्यामध्ये एकूण 4,97,000 शिधापत्रिका ह्या राष्ट्रीय अन्न सुरक्षा कायदा 2013 अंतर्गत धान्यासाठी पात्र ठरल्या आहेत. सदर शिधापत्रिकेवर एकूण 18,97,000 लोकसंख्या असून या 18,97,000 लोकसंख्येला धान्य सुरू ठेवण्यासाठी ई-केवायसी करणे आवश्यक आहे. परंतु 18,97,000 लोकसंख्येपैकी 12,57,000 लोकसंख्येने आजपर्यंत ई-केवायसी केलेले आहे असून उर्वरित शिधापत्रिका धारकांना ई-केवायसी केलेले नाही. उर्वरित शिधापत्रिका धारकांनी दिनांक 28/2/2025 पर्यंत ई-केवायसी करणे अनिवार्य आहे. जर त्यांनी ई-केवायसी केली नाही तर त्यांचे धान्य भविष्यामध्ये बंद होऊ शकते. जर ई-केवायसी न केल्यामुळे त्यांचे धान्य जर शासनाने बंद केल्यास पुरवठा विभाग बुलढाणामधील कोणताही अधिकारी किंवा कर्मचारी तसेच स्वस्त धान्य दुकानदार जबाबदार राहणार नाही. त्यामुळे धान्य सुरू ठेवायचे असेल तर उर्वरित 6,23,000 लोकसंख्येने तात्काळ स्वस्त धान्य दुकानदाराशी संपर्क करून त्या आपली ई-केवायसी करणे अनिवार्य आहे.